नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्दवाडी येथील संत पूर्णगिरी महाराज समाधी आश्रम आणि पूर्णगिरी महादेव मंदिर येथे गुरुपौर्णिमानिमित्त भव्य उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. गुरुवार रोजी सकाळी गुरुपौर्णिमेनिमित्त गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीमध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. सडा रांगोळी काढत गावातून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आलं. या मिरवणुकीमध्ये महिलांनी फुगडी खेळत आनंदोत्सव साजरा केला. त्यानंतर संत पूर्णगिरी महाराज यांच्या समाधीचा आणि संत सोमेश्वरगिरी महाराज यांच्या समाधीचा भव्य अभिषेक आणि पूजन करण्यात आले. गुरुपौर्णिमा सोहळ्याकरिता मोठ्या संख्येने साधू संतांची या ठिकाणी उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी एक ते दोन दरम्यान प्रवचन सोहळा पार पडला. गुरुपौर्णिमानिमित्त या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्हाभरातील भाविक गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र वडोद खुर्द वाडीमध्ये दाखल होत असतात. यावर्षी देखील मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित होते. दुपारी दोन नंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.